पंतप्रधान नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वात पुण्यात झालेला बदल आज पुणेकर पाहत आहेत. पुण्यातील मेट्रो ही देशाच्या इतिहासात सर्वात वेगानं तयार झालेली मेट्रो आहे. या मेट्रोचं जाळं वेगानं विस्तारण्याचं काम सुरू आहे, असं उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी वारजे इथं सांगितलं. केंद्र सरकारकडून नदी सुधार योजनेच्या अंतर्गत मुळामुठा नदीसाठी एक हजार आठशे कोटींचा निधी, सांडपाण्याचा निचरा होण्यासाठी आणि नागरीकरणाच्या सुविधेसाठी मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध करून दिला असल्याची माहिती त्यांनी दिली. गेल्या दहा वर्षात माननीय मोदीजींनी विविध योजनांच्या माध्यमातून देशातील प्रत्येक घटकाला सक्षम बनवण्याचं काम केलं. विकसित भारताचे स्वप्न पूर्ण करण्यासाठी वारजेकर मोठ्या ताकदीनं सुनेत्राताईंच्या पाठीशी उभे राहतील, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. सध्या देशात केवळ दोनच पर्याय आहेत, एका बाजूला माननीय मोदीजी विरुद्ध दुसऱ्या बाजूला राहुल गांधी. ज्या क्षणी आम्ही सुनेत्राताईंच्या घड्याळाचं बटन दाबाल, त्याच वेळी बारामती मतदारसंघाची बोगी मोदीजींच्या विकासाच्या इंजिनला जोडली जाईल, असं ते म्हणाले.